अर्पिता, हे काय माहित आहे तुला?
काय माहिती की मला.
काय?
ही वय ती कडुलिंबाच्या लिंबुळ्या.
हा तर काय करावं मित्रांनो बघा, म्हणून म्हणतो मी
हे ही कोण ह्याचं साबण तयार करते ती बघा पवनचे पप्पा.
लय अवघड आहे बघा मित्रांनो. अगं अर्पिता, हा हे डहाळा हरभरा खायचा, कळालं का?
हिवाळा
हा अगं हरभरा हरभरा
हा हा हरभरा.
भज खाते का भज?
हा
ते भाज्याचं बेसन.
भज्याच गोळ गोळ करून ठेवले तर काय ह्यात? मग हाय काय नेमकं सांगा की नीट सांगाल काय तेव्हा.
अगं अर्पिता तसं नाही, ही डहाळा आणला खायला, कळालं का?
अहो पवनचे पप्पा पण भज्यातून ह्यात लय फरक आहे, गोड लागत.
अगं हा हे डहाळा, कळालं का? डहाळा फक्त खाण्यासाठी असतो, चवीसाठी चांगला, कळालं का?
हम्म.
ह्याला म्हणते ती हरभरा. मित्रांनो, ज्यांना माहित नाही त्यांनी माहिती करून घ्या. हा आहे हरभरा, हातानं तोडायचा आणि खायचा.
आणि गोकावरचं टरकल खाऊन टाकायचं आणि बीज टाकून द्यायचा. बीज चांगला नसेल ना तर झाड उगवतोय पोटात का ना.